नमस्कार मित्रांनो, मी मनोज खोडे. मित्रांनो, तुम्ही जर ST बसने प्रवास करत असाल तर आता तुमच्यासाठी ST बसने प्रवास करणे अधिक महागात पडणार आहे, कारण आजपासून ST बसचे तिकीट दर हे भरपूर प्रमाणात वाढलेले आहे. आता साधारण बस ते शिवशाही आणि ई बसपर्यंत कोणत्या बसेसचे तिकीट दर हे किती प्रमाणात वाढलेले आहे ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवर फक्त खरी माहिती असलेले व्हिडिओ येत असतात. आता पाहूया साधारण बस ते ई बसपर्यंत कोणत्या बसेसचे किती तिकीट दर वाढलेले आहेत. तर पहा, साधारण बस सध्याचे 6 किलोमीटरपर्यंतचे दर हे 8 रुपये 70 पैसे होते, आता 11 रुपये करण्यात आले आहे. जलद सेवा सध्याचे 6 किलोमीटरपर्यंतचे दर हे 8 रुपये 70 पैसे होते, आता 11 रुपये करण्यात आले आहे. शिवशाही वातानुकूलित सध्याचे 6 किलोमीटरपर्यंतचे दर हे 12 रुपये 35 पैसे होते, आता 16 रुपये करण्यात आले आहे. निम आराम सध्याचे 6 किलोमीटरपर्यंतचे दर हे 11 रुपये 85 पैसे होते, आता 15 रुपये करण्यात आले आहे. शिवशाही स्लीपर वातानुकूलित सध्याचे 6 किलोमीटरपर्यंतचे दर 13 रुपये 35 पैसे होते, आता 17 रुपये करण्यात आले आहे. जनशिवनेरी वातानुकूलित सध्याचे 6 किलोमीटरपर्यंतचे दर हे 12 रुपये 95 पैसे होते, आता 17 रुपये करण्यात आले आहे. शिवनेरी वातानुकूलित सध्याचे 6 किलोमीटरपर्यंतचे दर हे 18 रुपये 50 पैसे होते, आता 23 रुपये करण्यात आले आहे. त्यानंतर ई बस 9 मीटर वातानुकूलित सध्याचे 6 किलोमीटरपर्यंतचे दर हे 12 रुपये होते, आता 15 रुपये करण्यात आले आहे. त्यानंतर ई शिवाई ई बस 12 मीटर वातानुकूलित सध्याचे 6 किलोमीटरपर्यंतचे दर 13 रुपये 20 पैसे होते, आता 17 रुपये करण्यात आले आहे. तर अशा प्रकारे महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाने वाहतूक सेवांच्या भाडेदरामध्ये 14.95% म्हणजेच 15% भाडेवाढ दिनांक 25 जानेवारी 2000 पासून केली आहे. तर मित्रांनो, अशी ही महत्त्वाची माहिती होती. यावर तुमचे मत काय आहे ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.